લડકી બહેન ભી સર્વ યુવારી કુટુંબ અને સર્વ પક્ષા ભારતીય જનતા પક્ષા સગ કાર્યકર્તે સક્રિયપરા અને કુટુંબ કાર્યકર્તે સહકારી जेवाचं रान केलं आणि ही लढाई या आपले नेत्यांची नव्हती ही लढाई जनतेने हातात घेतली लढाई होती म्हणून या नेत्याला आमचं मी श्रेय देणार नाही कारण सगळ्या तळागाळातून सगळे कुटुंबाच्या म्हणजे गावाच्या गावाचे निर्णय घेतला की आता बदल हवा आहे घराणशा थांबवा आणि सामान्य कुटुंबातले शक्तीचं मुलगा आमदार होतोय त्या करण्यासाठी त्यांनी हातात घेतली लढाई आहे आणि या लढाईमध्ये मुंबईकर पुणेकर रायगड ठाणा आणि गोवेकर आणि जेणेकरून जे बाहेर गुजरातमधून काय दिल्लीवरून पण सर्व आले आणि सगळ्यात म्हणजे एक आनंदाची गोष्ट म्हणजे की देशाच्या राजकारणामध्ये आज पहिल्यांदा जय जवान जय किसान जो आपण लालबाई शासणी जे घोषणा केली होती त्या घोषणेच्या आधारवरती आपण एक संघ राहिलो आणि आज संघ परिवार आपला पूर्ण सेना सेना परिवार पूर्ण एकजुडी ताकदीने काम करत राहिला आणि गावागावात त्यांची एकजूट घेतली आणि त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी आमचे कार्यकर्ते सगळं सगळं त्यांच्या नाही अजून अजून आल्यानंतर बार महिन्यानंतर आपल्याला बघायला काय करत भाऊ गेली अनेक वर्ष हा राष्ट्रवादीचा बाले किल्ला आहे आता तुम्ही मोडून काढलेला आहे तुम्ही अपक्ष आहात कुणाला तुमची तर इच्छा भाजप मध्ये मात्र पुढची रणनीती कशी असणार नाही आमच्या रक्त भाजप आहे मध्ये काय विषय नाही आणि भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि कार्यकर्ते आपला पुढे भविष्यात एक संघ राहायचा आहे आणि आपल्याला माहिती आहे की पन्नास वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी आश्वासन देतात आणि घोषणा करतात आणि काही कामच नाही साधा उदाहरण तुम्हाला म्हटलं की आदरणीय आमचे चंद्र तुलखीचे भाग्य होतं ते आज परमानंद पाटील साहेबांच्या नंतर एक विकास कामं म्हटलं का तर धरणं आणि तलाव झालं नसते तर आमच्याकडे आम्हाला भयानक परिस्थिती असते आणि आमचा तालुका मागास ठेवला तर आज मी तुम्हाला सांगतो आज विकासाच्या बाबतीत आज केंद्रातली सत्ता आज राज्यातली सत्ता आणि आज सत्ता ही जनतेची सत्ता आहे सगळे जनतेचे प्रत्येक कार्यकर्ते आमदारकाच्या भूमिकेमध्ये मी फक्त आमदारला फक्त एक एक लेवल असेल तर प्रत्येक कार्यकर्ता आमदारकीच्या भूमिकेमध्ये खूप खुशी आहेत आणि त्या ताकदीने सर्व मतदारसंघामधला पिंजून काढायचं आहे आणि सगळी कामं करायची आहेत पहिला तर पहिला रोजगार आता मला अर्जंटली हा रोजगार एक दोन महिन्यामध्ये रोजगार मिळावा घ्यायचा आहे त्या माध्यमातून वीस पंचवीस हजार जेवढा होईल तेवढा आपण एक शंभर एक कंपन्या घेऊन आणि आदरणीय सरकारच्या माध्यमातून एक मोठा मेळावा घेऊन तो एक संपवायचा आहे आपण घोषणा केली होती की जानेवारी महिन्यामध्ये मुलींची आणि मुलांची शाळेच्या आणि कॉलेजच्या बसेस आपला तो पण वाटा आज मिलेटरी बा सर्व देश सेवा बसून आल्यानंतर आज तिन्ही खानदार घेतला मी एवढं चांगलं काम करतो तर बाबा आम्ही पण याच्यात सहभागी होतो म्हटले घेतले तो विषय आता जानेवारी महिन्यामध्ये जे बोललो ते आपण करून दाखवतो आज आमचे गड किल्ल्यामधून पाच पाच किलोमीटर त्यांची बिटी पण थांबेल आणि ही सुरुवात करतो भाऊ आता वरती महायुतीचं सरकार आलंय तर काय व्हिजन आणि काय उद्दिष्ट घेऊन चाललंय आपल्याला जे जे आपण जे मी पुस्तक प्रकाशन केले त्यामध्ये कुठलंही पद नसते वेळी जेव्हा मी एकशे तीन कोरोना विकास निधी आणू शकतो आणि तीनशे दहा गावापैकी एकशे पन्नास गाव विकास निधी आणू शकतो आणि त्याचबरोबर चौदाशे कोटीचा विकास निधी काजू आणू शकतो तर आता काय आता सगळ्यांनी जनतेने पद दिलेलं आहे आणि जनते त्यांच्या मनातला विकास आपला करून दाखवायचा आहे आता वरती कुठलं पद मिळण्याची शक्यता आहे का भारतीय जनता पक्षामध्ये एक लक्षात घ्या अपेक्षा व्यक्त केला की काही भेटत नाही आणि अपेक्षित की मग सो, ते शोधून शोधून देतात पक्षामध्ये समाधी नेहमी एक पक्षाचे कार्यकर्ता म्हणून आदरणीय पक्षाचे वरिष्ठ काय घेतील त्याच्यामध्ये आम्हाला वाटते निर्णय घेतील त्याच्यामध्ये आवडून ना आज अण्णांच्या नंतर आमच्याकडे एक मंत्रीपद नाही भेटलं तर आपल्याला खंत येते कारण पक्षशेष्ठी निर्णय घेतील आपण त्याच्यामध्ये बोलणं योग्य नाहीये ठीक आहे